नौटंकी केली नसून यापुढे सोडणार नाही, बच्चू कडूंचा राणा दाम्पत्यांवर पलटवार. अमरावतीमध्ये आमदार बच्चू कडू विरुद्ध राणा दाम्पत्य यांच्यात वाद पेटला आहे. बच्चू कडू विनाकारण नौटंकी करतात असा आरोप रवी राणांनी केला आहे. रवी राणांच्या या आरोपानंतर बच्चू कडू हे कमालीचे आक्रमक झाले असून त्यांनी पलटवार केला आहे. महायुतीच्या लोकांना सत्तेची मस्ती आली आहे. नौटंकी केली नसून यापुढे सोडणार नाही असं म्हणत बच्चू कडूंनी थेट राणा दाम्पत्य यांच्यावर जोरदार पलटवार केला. बच्चू कडू म्हणाले, नवनीत राणांना पराभव समोर दिसत आहे. आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला आहे. सभेचे ठिकाण आम्ही बुक केले होते. निवडणुका आहेत म्हणून आम्ही थांबलोय. थांबणे हा आमचा मूळ स्वभावच नाही. सभेचे ठिकाण आम्ही बुक केलं होतं. आम्ही तोंड उघडले तर अनेकांची अडचण होईल, हिंदू मुस्लिम दंगल होईल ही आम्हाला भीती होती. निवडणुकीच्या तोंडावर दंगल होईल म्हणून आम्ही माघार घेत आहोत. महायुतीच्या लोकांना सत्तेची मस्ती आली आहे. सत्ता असल्याने कायदा यांच्या हातात आहे. कायद्याचा गैरवापर करत आहे. कायद्याचा गैरवापर करता तर कशाला निवडणूक घेता? बच्चू कडू म्हणाले, अमरावतीत सध्या मोठ्या प्रमाणावर जुगार सुरू आहे. हनुमान जयंतीला जाहिरात दिली आहे. रॅलीला उपस्थित राहणाऱ्यांना 1000 रुपये दिले जाईल असे लिहिले होते. हा बाजार मांडला आहे. खरे हिंदुत्ववादी असाल तर बाजाराला थांबवा. राज्याचा सत्यानाश केला. धर्माचा इतक्या खालच्या पातळीवरचा वापर अमरावती एवढ्या कोणत्याच मतदारसंघात झालेला नाही. कोणी बोलत नाही. लोकशाहीचा खून झाला आहे. प्रशासन गप्प बसलं आहे. याचा पराभव होणारच आहे. तर आज अमरावतीत महायुतीच्या उमेदवार नवनीत राणांच्या प्रचारासाठी आज अमित शहांची सभा होणार आहे. सकाळी 11 वाजता सायन्स कोर मैदानावर अमित शहांची अमरावतीत सभा होणार आहे. याआधी अपक्ष निवडणूक लढविणाऱ्या नवनीत राणांनी भाजपकडून अमरावतीत तिकीट देण्यात आलंय. त्यानंतर नाराज झालेल्या बच्चू कडूंनी इथून प्रहाराचा उमेदवार दिलाय. यानंतर आजच्या सभास्थळावरूनही गोंधळ झालाय. बच्चू कडूंनी आजच्या तारखेनं सायन्स कोर मैदान बुक केलं होतं. मात्र अमित शहांच्या सभेमुळे बच्चू कडूंना परवानगी नाकारण्यात आली. यावरून वाद झालाय. त्यामुळे आजच्या या अमित शहांच्या सभेकडे सर्वांचं लक्ष लागले.